महाडमध्ये वंचित बहुजन आघाडीकडून महा एल्गार सभा. अंजली आंबेडकर यांची विरोधकांसह भाजपवर टीकास्त्र. वंचित बहुजन आघाडीच्या 32 रायगड लोकसभेच्या उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांच्या प्रचारासाठी महाएल्गार सभेचे महाडमध्ये आयोजन करण्यात आले होते. यावेळी सभेला संबोधित करण्यासाठी प्रकाश आंबेडकर उपस्थित राहणार होते. मात्र काही तांत्रिक त्रुटीमुळे ते सभेला हजर राहू शकले नाही. यावेळी व्यासपीठावर वंचित बहुजन आघाडीच्या नेत्या अंजली प्रकाश आंबेडकर उपस्थित होत्या. त्यांनी यावेळी भाजपसह काँग्रेसवर हल्लाबोल केला. यावेळी हजारोंच्या संख्येने वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
एकही महिला खासदार या 32 रायगडमध्ये झालेली नाही, म्हणून माझी उमेदवारी डिक्लेअर होताच पूर्ण समस्त महिला वर्गांना खूप मोठा आनंद झाला. त्याचं कारण असं आहे, पुरुषांना महिला जास्त काही मनातलं सांगू शकत नाही. अनेक ठिकाणी जात असताना माझ्या महिला आक्रोश करतात, ताई वाड्या वस्त्यांवरती पाणी नाही, आमच्या आरोग्याकडे सरकारचं दुर्लक्ष आहे. महिला सक्षमीकरणाच्या नावाने सरकार नारा घेतं, वेगवेगळी शिबिरं घेतं, वेगवेगळ्या मोठ्या घोषणा करतं, परंतु ज्या समाजातल्या तळागाळातल्या महिला आहेत त्यांच्यापर्यंत त्या योजना आलेल्याच नाही. आणि आमचं दुर्दैव आहे का आमच्या इथल्याच महिला बाल विकास मंत्री असताना सुद्धा रायगडातल्या महिलांकडे दुर्लक्ष झालेलं आहे.